जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 115वा पाहणार आहोत. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा. जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. जय जय रघुवीर समर्थ. भगवत प्राप्ती करून घेणे हेच मानव जीवनाचे मुख्य ध्येय असले पाहिजे. त्याकरिताच परमेश्वराने आपल्याला हा मनुष्य जन्म दिलेला आहे. आपलं व्यक्तिमत्वही सर्व अंगांनी संपन्न असं असलं पाहिजे. समर्थ या श्लोकामध्ये हे सांगत आहेत की आपण भक्तिपंथानेच जावे, कारण या भक्तीतूनच आपली क्रिया पालटते, अभिमान पालटतो, आपलं आचरण पालटतं आणि संवाद साधण्याची कला आपल्याला प्राप्त होते. म्हणून समर्थ पहिल्या ओळीत म्हणतात, तुटे वाद संवाद तेथे करावा. अर्थात ज्या वादातून संवाद निर्माण होईल असा वाद करावा. जिथे वाद संपून जाईल, संवाद सुरू होईल, तिथेच वाद करावा. तरच आपला वेळ आणि आपली शक्ती याचा योग्य तो उपयोग होईल. ज्या ठिकाणी वाद घालून काही निष्पन्न निघणारच नसेल तिथे आपण आपला वेळ आणि शक्ती विनाकारण वाया घालवूच नये. म्हणजे काय, तर मूर्खाशी वाद घालू नये, कारण त्यांना आपलेच खरे असं वाटत असते. ते कुणाचंही ऐकून घ्यायला तयार नसतात. अशा ठिकाणी वाद घालण्यामध्ये काय अर्थ आहे? म्हणतात ना, गाढवा पुढे वाचली गीता, रात्रीचा गोंधळ बरा होता. पण आपल्याला जर वादामध्ये अडकायचे नसेल तर आपण काय करावे? समर्थ म्हणतात, जिथे वादातून संवाद निर्माण होणारच नसेल तिथे आपण थांबूच नये आणि आपल्या आपल्या मनाचं समाधानही ढळू देऊ नये. पुढे समर्थ म्हणतात, विवेके अहंभाव हा पालटावा. समर्थ या ठिकाणी आपल्याला अहंभाव म्हणजे अहंकार पालटायला सांगत आहेत, पण तो कसा, तर विवेकाने पालटावा. विवेक म्हणजे काय योग्य आणि काय अयोग्य हे समजून घ्यावे आणि योग्य पद्धतीने विचारपूर्वक आपल्यातील अहंकाराला दूर करण्याचा प्रयत्न करावा.
नुसताच प्रयत्न नाही, तर तो अहंकार आपल्यामधनं काढूनच टाकावा. कारण हा अहंकारच सर्व ठिकाणी आपल्याला आड येतो, व्यवहारामध्ये सुद्धा आणि प्रपंचामध्ये सुद्धा. म्हणून या अहंकाराचा समूळ नाश करणे गरजेचं आहे. आपण अभिमानरहित असावे, निराभिमानी असावे. ज्याप्रमाणे राजहंस पक्षी जो आहे त्याच्याजवळ नीरक्षीर विवेक असतो. म्हणजे काय, तर त्याला दूध आणि पाणी एकत्र करून दिले तर तो फक्त त्यातलं दूध तेवढंच प्राशन करतो. त्याप्रमाणेच आपण सुद्धा आपला विवेक जागरूक ठेवून योग्य काय आहे तेवढेच आत्मसात करावे. पुढे समर्थ म्हणतात, जनी बोलण्यासारखे आचरावे. आपला विवेक एकदा का जागरूक झाला म्हणजे आपण योग्य मार्गच निवडतो आणि योग्य मार्गानेच आपण वाटचाल करतो. लोकांमध्ये व्यवहार करताना सुद्धा आपण नियमांचं पालन करतो. समाजाने तसे वागण्याचे काही नियम, काही लिखित काही अलिखित असे घालून दिलेले असतात, त्याचं आपण पालन करणं गरजेचं आहे. व्यवहारात काय किंवा परमार्थात काय, योग्य पद्धतीने वागलो तरच आपल्याला समाजामध्ये किंमत मिळते, अन्यथा आपल्या चुकीच्या वागण्यामुळे समाजामध्ये आपला अपमान होऊ शकतो. आपण कुणाला तोंड दाखवायच्या सुद्धा लायकीचे राहू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की जसे आपण बोलतो तसंच आपलं आचरण असलं पाहिजे. आपले बोलणे वागणे दोन्हीही चांगले असले पाहिजे. आपल्याला जेवढे ज्ञान आहे तितकेच बोलावे. उगीच जास्तीची बडबड करून आपलं बुद्धीचं प्रदर्शन माणसाने करू नये. आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या वागण्यामध्ये आणि आचरणामध्ये मेळ असला पाहिजे आणि मग त्याला अनुसरूनच आपली क्रिया पण असली पाहिजे. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, क्रिया पालटे भक्ती पंथेची जावे. समर्थ कोणत्या मार्गाने जायला सांगतात? ते भक्तिपंथेची, भक्तीच्याच मार्गाने जायला सांगतात. कारण काय, भक्तीशिवाय माणसाचे जीवन हे वृक्ष असते. नुसती बुद्धी असून उपयोग नाही, त्या बुद्धीला भगवंताच्या भक्तीची जोड असली पाहिजे. एका ठिकाणी असे म्हटले आहे, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा.
कारण भक्तीमध्ये जो ओलावा असतो त्यामुळेच आपल्या मनाला खरी शांती मिळते. त्या ज्ञानाला भक्तीच्या प्रेमाची जोड ही असलीच पाहिजे, तरच त्या ज्ञानाचा खरा उपयोग होऊ शकतो. भगवंत हा फक्त भावाचा भुकेला आहे, त्याला फक्त प्रेम आवडतं, त्याशिवाय दुसरं त्याला काहीही नको. आपण बघतो ना की श्रीकृष्णाला गोपी प्रिय होत्या का? खरं पाहिलं असता त्या ज्ञानी नव्हत्या, पण त्यांचं हृदय हे प्रेमाने भक्तीने इतकं भरलेलं होतं की त्यांना श्रीकृष्णाशिवाय काही दिसतच नव्हतं. सर्वत्र त्यांना फक्त श्रीकृष्णच दिसत होता. त्यांची ही भक्ती पाहूनच श्रीकृष्ण त्यांच्यावर प्रसन्न झाला आणि त्यामुळे त्याला गोपी प्रिय होत्या. असा हा भक्तीचा मार्ग जो भगवंताला आवडतो, आपण त्याच मार्गाने जावे. आणि या मार्गाने गेल्याने काय होतं तर आपल्या क्रियासुद्धा सहजपणे पालटतात. आपली प्रत्येक क्रिया मग प्रेमपूर्वक व्हायला लागते. त्या क्रियेमध्ये आपल्याला एक वेगळाच आनंद मिळतो. म्हणजे काय तर क्रिया पालटायची म्हणजे भक्तिपंथानेच जायचे. भक्तिपंथाने गेल्यामुळेच आपल्या हातून उत्तम अशी क्रिया घडू शकते. कारण भगवंताला फक्त आपल्या मनातले भाव हेच जास्त प्रिय असतात. भक्तिमार्गानेच आपण भगवंताकडे, भक्तिमार्ग हाच भगवंताकडे जाण्याचा खरं म्हणजे सर्वश्रेष्ठ असा मार्ग आहे. समर्थ हेच आपल्याला या ठिकाणी सांगत आहे की समाजामध्ये आपण या मार्गाने, भक्तिमार्गाने जर चालत गेलो तर काय होईल, आपल्याला ज्ञानमार्ग, कर्ममार्ग याची सुद्धा प्राप्ती आपोआप होईल. इतका हा भक्तिमार्ग सर्वश्रेष्ठ आहे आणि याच मार्गाने माणसाने जावे म्हणजे आपल्याला भगवंत प्राप्त होऊ शकतो. आणि याचकरिता समर्थ या ठिकाणी म्हणत आहेत की तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा, जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. जय जय रघुवीर समर्थ.